डॉक्टर निलेश लंके साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्यामुळं आपल्याला आपल्या विधानसभा सदस्याचा राजीनामा देणं आपल्यासाठी योग्य ठरणार आहे, कारण आपला आपण पुढं चुकीचं सापडतो हे बऱ्याच वेळा तपासलं जाणार आहे. कायदेशीर लोकांची टीम आपल्या समोरच्या लोकांकडे. मी तर ते सगळ्यांना सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला, मला माहीत होतं. तात्यांना मी तर एक दिवस रात्री मला तात्यांचा दोन अडीच वाजता फोन आला, अरे अशी अशी मला शंका वाटते, बरोबर आहे तात्या, शंका वाटते की आपण आता हे कसं होणार आहे. म्हणजे अडीच वाजता नगरच्या राष्ट्रवादी भवनला तात्या माझी पटवार रात्री, आणि आम्ही दुसऱ्या दिवशी मोठ्या साहेबांना पण भेटलो, साहेबांना पण या सगळ्या गोष्टी सांगितल्या. साहेब साहेब मला म्हणले ठीक आहे, बघ काय कसं करता येईल. मग मी सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला.